नमस्कार. मुंबईच्या चेंबूर टिळक नगर येथे महिला आर्थिक विकास महामंडळ माविम घे भरारी लोकसंचालित साधन केंद्र मुंबई घे भरारी महोत्सव दोन हजार पंचवीस टिळकनगरमध्ये संपन्न होत आहे. दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी ते दोन मार्च या कालावधीमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचे आयोजक स्नेहाताई भालेराव, घे भरारी अध्यक्ष, तसेच या कार्यक्रमाला अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाला दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी एस आर ए उपजिल्हाधिकारी वंदनाताई गेवराईकर तसेच नीताताई प्रसाद लाड, क्रिस्टल ग्रुपच्या उद्योजिका व अंत्योदय प्रतिष्ठानच्या अध्यक्ष नीताताई प्रसाद लाड या ठिकाणी उपस्थित होत्या.
मुंबईच्या चेंबूरमध्ये चेंबूरमध्ये या ठिकाणी महिला आर्थिक विकास महामंडळ घे भरारी यांच्या वतीने या ठिकाणी अ, महिला बचत गटाने अनेक उपक्रम केले जातात. आज आपल्यासोबत उपजिल्हाधिकारी आहेत. अ, काय सांगाल मॅडम, काय शुभेच्छा द्याल?
अ, घे भरारी हे अतिशय चांगलं व्यासपीठ आहे. महिलांना अ, त्यांची जी उत्पादनं आहे त्याच्यासाठी हे अतिशय चांगलं व्यासपीठ आहे. फक्त विषय असा आहे की ह्या महिलांना सातत्याने सातत्याने अ, ह्या महिलांना सातत्याने या पद्धतीने प्रदर्शन प्रदर्शनासाठी जागा उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. कारण वर्षातलं एक किंवा दोन अ, वेळेस प्रदर्शन करून भागणार नाही आहे. जर महिलांचं सक्षमीकरण करायचं असेल तर त्यासाठी त्यांना त्या पद्धतीचे इन्फ्रास्ट्रक्चर उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. त्यांना कमी व्याजदराने कर्ज देणं महत्त्वाचं आहे आणि हे आपण करू शकलो तरच आपण त्यांचं चांगल्या पद्धतीने सक्षमीकरण करू शकतो. छोट्या छोट्या पद्धतीने बरेच जण याच्यावर काम करत आहेत, मात्र संघटितपणे सामूहिकपणे पुढे येऊन याच्यावर काम करण्याची जास्त गरज आहे. त्यामुळे आमची स्नेहा भालेराव ताई ही तर खूप स्वतःच खूप काम करतीये, पण अशा सगळ्या महिलांचं महिलांना पाठबळ देण्यासाठी, सक्षम करण्यासाठी सगळ्यांनी पुढे येणं फार गरजेचं आहे. कारण आपल्याला आपल्या हातचं खायचं आपल्याला जर असेल, हाताने बनवलेल्या वस्तू अ, परिधान करायच्या असतील किंवा त्याचा आनंद घ्यायचा असेल तर ह्या बचत गटांना आपल्याला सक्षम करण्याशिवाय आपल्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नाही.
अ, मॅडम, काय सांगाल, स्थानिक नागरिकांना काय आवाहन कराल?
स्थानिक नागरिकांनी ह्या सर्व महिलांच्या स्टॉल्सला व्हिजिट द्यावी आणि आता आपण जे म्हणतोय की आपण आपल्याला कुठलं केमिकलयुक्त नको आहे, आपल्याला सगळं घरगुती हवं आहे, तर घरगुती उत्पादनांचं तर जर बाजारपेठ वाढली, जर त्यांचा ग्राहक वाढला, तरच ह्या महिला काम करू शकतील. त्याच्यामुळे ह्या सर्व महिलांनी व्हिजिट करावी आणि सगळ्यात चांगलं आहे, कारण नोकरी करणाऱ्या महिलांना लाडू बनवणे आणि फराळ बनवणे याच्यासाठी वेळ नसतो. मात्र ह्या महिला ओ आपल्या स्वतःच्या उपजीविकेसाठी हे खूप चांगलं अ, व्यासपीठ उपलब्ध करून देतात.